विकास केले, आणखी करू. माजी आमदार संजीवरेड्डी बोदकुरवारांच्या नेतृत्वात भाजपाचा दमदार प्रचार. प्रभाग 9 मध्ये भाजपाची घरगुती मोहीम वेगात, मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. वणी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाकडून मतदार संपर्क व कॉर्नर सभांचा जोरदार धडाका सुरू आहे. माजी आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांच्या नेतृत्वात नगराध्यक्षपदाच्या उमेदवार विद्याताई यात्राम तसेच प्रभाग 9चे उमेदवार प्रवीण उर्फ विशाल बलखी आणि सौ भारती कृष्णा बदखल यांनी मंगळवारी जैन लेआउट येथील हनुमान मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात केली. या दरम्यान जैन लेआउट, काळे लेआउट, पद्मावती नगरी, साई नगरी, विराणी लेआउट आदी भागात व्यापक दौरा करून घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधण्यात आला. ठिकठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे उत्साहात स्वागत केले. माजी आमदार बोदकुरवार यांनी संवादादरम्यान प्रभागातील रस्ते, वीज, पाणी पुरवठा, नाली बांधकामे, स्ट्रीट लाईट यांसारख्या पूर्ण झालेल्या विकास कामांचा आढावा घेतला. प्रलंबित प्रश्नांवर त्यांनी स्पष्ट भूमिका मांडत येत्या काळातील प्राधान्यक्रम व हाती घेण्यात येणाऱ्या योजनांची माहिती मतदारांसमोर दिली. या भेटीदरम्यान शेकडो नागरिकांनी आपल्या अडचणी मांडत सक्रिय सहभाग नोंदवला. या मतदार संपर्क व कॉर्नर सभांच्या कार्यक्रमाला
क्रमाला प्रभाग 9चे प्रचार प्रभारी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर, भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते, मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आज वणी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीनिमित्तानं प्रभाग 9मध्ये सकाळी 9 वाजता हनुमान मंदिरात नारळ फोडून प्रचाराची सुरुवात केली. या प्रभाग 9मध्ये एवढा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे, मग ते जैन लेआउट असो, काळे लेआउट असो आणि इतर पद्मावती असो, इराणी लेआउट असो, साईनिधी असो, एवढा प्रचंड उत्साह, प्रचंड आनंद. जवळपास सकाळी 300 ते 400 जनता, या कार्यकर्ते, महिला भगिनी आणि तरुण मुलं फार मोठ्या उत्साहानं दिवसभर प्रचारात आहे. खरं तर या प्रभाग 9मध्ये या सर्व वार्डात काळे लेआउट असो, जैन लेआउट असो, अशा अनेक ठिकाणी मी आमदार असताना या वार्डातील संपूर्ण रस्ते, सिमेंट रस्ते, नाल्या, विद्युत रोषणाई, पिण्याचा पाण्याचा प्रश्न, जेवढा निधी, जास्तीत जास्त निधी, हनुमान मंदिराचं शेड, एवढा मोठा निधी या प्रभागात दिला. जैन लेआउटच्या विकासासाठी जवळपास 9 कोटी रुपये मी आमदार असताना दिलं. खरं तर तिथली जनता ग्रामीण क्षेत्रात होती, चिखलामुळे रस्ते नव्हते, यांचे टू व्हीलरसुद्धा आपापल्या दरम्यान जात नव्हते. परंतु मी आमदारांना जो शब्द दिला तो शब्द पूर्ण केला आणि आज मला निश्चितपणे आनंद आहे. जनता त्याची परतफेड प्रत्येक वेळी करते. यावेळी सार्वत्रिक नगर परिषद निवडणुकीत आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार सौ विद्याताई सचिन आत्राम, ज्या वणी शहरातून नगराध्यक्षपदाचे डायरेक्ट उमेदवार आहे आणि या प्रभाग 9चे दोन उमेदवार हे प्रवीण उर्फ विशाल बलकी आणि दुसऱ्या महिला उमेदवार सौ भारती श्रीकृष्ण भट्टल, या तीनही जणांना येथील जनता निश्चितपणे त्यांना मतरूपी आशीर्वाद देऊन त्यांना नगर परिषदच्या कारभार सुंदर करण्यासाठी, आपल्या वार्डातल्या समस्या दूर करण्यासाठी मी तर या जनतेला आश्वासन करतो. या अजून जे समस्या असेल आपण पाहत आहोत, प्रत्येक जनता, प्रत्येक लोक आनंदी आहे, परंतु अजून आश्वासतो या वार्डातील जे समस्या आहे. खरं तर मी जैन लेआउटच्या परिसरात जवळपास 2.5 हेक्टरचं ओपन स्पेस आहे. या 2.5 हेक्टरच्या ओपन स्पेसमध्ये मी त्यांना प्रशस्त उद्यान देण्याचा शब्द दिला होता शेवटच्या टप्प्यात. दुर्दैवाने मी विधानसभेच्या निवडणूक पराभव झालो असलो तर आज सत्ता आहे, माजी आमदार असलो, केंद्रात राज्यात सत्ता आहे. नगर परिषदचा अध्यक्ष 4 वर्ष प्रशासन होतं आणि अध्यक्षपदावर बसल्यानंतर निश्चितपणे मी अध्यक्षाच्या वतीनं माजी आमदार म्हणून सत्ता आहे आदरणीय फडणवीस साहेबांच्या, निश्चितपणे फार मोठा निधी देणार आहे. ह्या जैन लॉर्डचा जो उद्यान असेल, अतिशय सुंदर असं उद्यान, उरलेले जे काम असेल पिण्याच्या पाण्याचा 24 तास पिण्याचा शुद्ध पाण्यासाठी त्या ठिकाणी उंच अशी टाकी बांधून येथील जनतेला 24 तास पिण्याचा पाण्यात देण्याचा आम्ही शब्द दिला, तो शब्दसुद्धा मंजूर झाला, तोही निधी आला, प्रत्यक्ष कामाची सुरुवात झाली. त्यामुळे या येत्या 2 डिसेंबरला येथील जनता फार मोठ्या उत्साहात आणि आनंदात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारासोबत अध्यक्षाचे उमेदवार आत्रामताई आणि या प्रभाग 9चे दोन्ही वार्ड मेंबर सौ भारतीताई श्रीकृष्ण भट्टल आणि प्रवीण उर्फ विशाल बलकी या तिघांना फार मोठ्या प्रमाणात निश्चितपणे आपला मत आशीष देईल. म्हणून आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात, भव्य प्रमाणात, आता त्या महिला थंडीमुळे गेला असेल पण सकाळी एवढी प्रचंड दर दिवसभरात आहे, उत्साह आनंद आहे, म्हणून आम्हाला आनंद आहे. निश्चितपणे त्या जनतेच्या साक्षीनं नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष आणि सर्व फार मोठ्या बंपर मेजॉरिटीनं संपूर्ण वार्ड मेंबर निवडून आणणार आणि या शहराचा विकास, सुंदर असं शहर बनण्याचा स्वप्न निश्चितपणे आम्ही पूर्ण करणार, एवढं निश्चित बोलतो आपण.
सार्वत्रिक निवडणूक 2025ला सामोरे जात असताना आज प्रभाग क्रमांक 9मध्ये सकाळी 9 वाजतापासून प्रचाराला या ठिकाणी प्रारंभ केला. या प्रचारामध्ये प्रचाराचे प्रमुख वणी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार सन्माननीय आदरणीय संजीवरेड्डी बोदकुरवार साहेब, सोबतच नगराध्यक्षाचे उमेदवार सौ विद्याताई आत्राम, या प्रभाग क्रमांक 9चे नगरसेवक पदाचे उमेदवार श्री विशाल बलकी, सौ भारतीताई बतकल. आणि आपण पाहताय की या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेच पाहिजे आणि आमदार साहेबांनी रस्ते, पाणी, वीज या संदर्भात या ठिकाणच्या सोडवलेल्या समस्या आणि देव जो शब्द दिला तो पूर्ण केला याच्यावर विश्वास ठेवून उत्स्फूर्तपणे सकाळपासून लोक आज संध्याकाळपर्यंतही आमच्यासोबत या ठिकाणी आहे. नक्कीच या उदंड प्रतिसादामुळे भारतीय जनता पार्टीचा विकास करण्याचा जो संकल्प आहे तो विजयाच्या रूपाने या ठिकाणी पूर्ण होणार असा मला विश्वास आहे.